सांस्कृतिक शहराच्या दृष्टीने अत्यंत ज्याला म्हणता येईल महत्त्वाचं असं हे केंद्र आहे. आणि या गडकरी रंगायतनची ऑक्टोबर महिन्यापासून कामाला सुरुवात झाली. 23 कोटीचं काम याचं एस्टिमेट काढलेलं त्यांनी मला सांगितलं आणि सर्वच भक्कम करण्याच्या दृष्टीने आणि टिकाऊ राहील अशा दृष्टीने त्यांचे प्रयत्न आहेत. खरं म्हणजे हे 3 महिन्यात व्हायला पाहिजे होतं, त्याला 6 महिने आता लागत आहेत. त्यांनी 3 महिने आधीचे, तर मी त्यांना सूचना दिली आहे की 1 मेला महाराष्ट्र दिनाला हे रंगायतन खुलं होईल असं आपण बघितलं पाहिजे. दुसरी माझी सूचना आहे की आपण बघितलं असेल की काशीनाथ घाणेकरचं थिएटर जे आहे त्या ठिकाणी शेवटी एक कलात्मक वातावरण त्या वास्तूमध्ये राहायला पाहिजे, परिसरामध्ये, आणि कलाकारांचं त्या ठिकाणी वातावरण असलं पाहिजे. त्या ठिकाणी खालती त्यांनी हॉटेल आणि याच्याकरता दिलेली, खरं म्हणजे तिथे रिहर्सल रूम करता देणं गरजेचं आहे. आज हौशी कलाकार ठाणा हे कलाकारांचं फार मोठं ज्याला पंढरी आहे असं म्हणायला हरकत नाही. सिने नाट्य क्षेत्रातले अनेक कलाकार, म्हणजे केवळ कलाकार नाही तर नेपथ्यापासून ते रंगभूषा, वेशभूषा सर्व दृष्टीने इथे कलाकार आहेत आणि त्यामुळे तिथे रिहर्सल रूम असणं हौशी नाट्य रंगभूमीला ते एक वरदान ठरतं. त्यांना आज कुठे जागाही मिळत नाही प्रॅक्टिस करण्याकरता. तसं गडकरीमध्ये देखील आपण रिहर्सल रूम वाढवाव्यात. आज एकच आहे, कारण की या कलाकारांना त्यांची प्रॅक्टिस करायला रिहर्सल रूम नाही, शाळांमध्ये देखील रूम मिळत नाही, त्याची एक गरज आहे. आणि पूर्वीपासूनच माझी मागणी जी होती की या ठिकाणी वाहनतळ असलं पाहिजे. एका बाजूला मासुंदा तलाव आहे, हे एक प्रमुख क्षेत्र आहे, त्याच्या परिसरामध्ये विशेष करून आठवड्यातले 3 दिवस तर खूप गर्दी असते. तर या बाजूला जे MGMचं जागा आहे त्या ठिकाणी वाहनतळ देखील मोठं असं वाहनतळ 6-7 माळ्याचं त्या ठिकाणी प्रस्तावित आहे. पण गडकरी रंगायतन हे लवकरात लवकर सुरू होण्याच्या दृष्टीने हे गरजेचं आहे. आणि याच्यामध्ये कामामध्ये देखील कुठल्याही प्रकारची दिरंगाई तर आहेच होता कामा नये आणि मटेरियलमध्ये देखील, कारण की ही पंढरी आहे कलेची, त्यामुळे त्याच्यामध्ये देखील कुठेही काही होता कामा नये या दृष्टीने देखील हा मी पाहणी केली. मी एका बाजूला आमदार तर आहेच, परंतु कला क्षेत्रामध्ये देखील माझा वावर आहे. स्वतः मी या ठिकाणी प्रयोग नाटकामध्ये काम करून बघितलेलं आहे, त्याची ग्रीन रूम असेल आणि त्यामुळे मी त्या आपुलकीने आणि हे सांस्कृतिक शहर म्हणून या ठिकाणी भेट दिली.
साहेब, ते 90 दिवसात होणारं काम होतं, 90 दिवसात त्याला आता एवढा वेळ रसिकांची गैरसोय होते.
खुर्च्यांची
फार मोठी कलाकारांची आणि रसिक श्रोतेची गैरसोय होते. ठाणे हे सांस्कृतिक शहर असल्यामुळे एकही छोटा मोठा हॉल हा शनिवारी आपल्याला रिकाम्या मिळत नाही. मग लग्न कार्यापासून ते निर्णय सांस्कृतिक इतक्या प्रकारचे कार्यक्रम होतात आणि त्याच्यामुळे हे अर्ध वर्ष जवळजवळ म्हणजे 6 महिने याला लागणार आहे. परंतु तरी देखील हे जर मजबूतीकरण हे आवश्यक होतं पूर्णपणे, म्हणजे काही काळ जर गेला असता तर हे धोकादायक होऊन काही फार मोठे अपघाती या ठिकाणी खरं म्हणजे झाले असते. त्याच्यामुळे वेळीच याचं मजबूतीकरण करणं सुरू आहे. नवीन पद्धतीचं काही मटेरियल देखील याला लावल्यामुळे त्याला उशीर होत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण एप्रिलच्या आतमध्ये हे झालं पाहिजे असा माझा देखील आग्रह आहे, कारण की 3 महिन्याचे 6 महिने आता एप्रिलपर्यंत म्हणजे होतील, पण हे रसिक ठाणेकरांसाठी हे लवकरात लवकर खुलं झालं.
आसन क्षमता आहे ती कमी होते. आसन क्षमता कसन लावणार आहे, त्याच्यामुळे क्षमतेवर परिणाम होतो.
आसन क्षमता जी आहे ती त्यांचे जे नॉर्म्स आहेत त्या नॉर्म्सच्यामुळे ही कमी होते आहे. परंतु जे श्रोते आणि प्रेक्षक जे बघायला येतील त्यांच्याही दृष्टीने ते सोयीचं आहे, कारण की 2-2 2.5-2.5 तास खुर्चीवर बसल्यानंतर त्याला व्यवस्थित त्या ठिकाणी आसन असलं पाहिजे, दाटीवाटीचं असता कामा नये. तरी देखील ती 1060वरून ती आता 860वर आसन क्षमता येणार.
सर, एवढ्या सुंदर प्रकारे हे झाल्यानंतर आपण काही ह्याच्यावर रिस्ट्रिक्शन ठेवणार आहात का, की आपण मुंबई नाट्यगृहामध्ये अजिबात खाण्याचे पदार्थ आतमध्ये घेऊन दिले जात नाही? या उलट आपल्याकडे एवढी वास्तू सुंदर असताना देखील कुठलेही राजकीय पक्षाचे कार्यक्रम असू दे, शाळेचे स्नेहसंमेलन असू दे, मुलं सर्रासपणे आतमध्ये खायला घेऊन येतात, पालक घेऊन येतात. एवढा खर्च केलेला आहे, उंदीर घुशी त्याची वाट लावतात. तर ह्याच्यावर काहीतरी आपण नियम आणणार, काही अंकुश ठेवण्यासाठी?
नाही, निश्चितपणे तशी नियमावली आणायला लागेल. जसं स्टेडियममध्ये कुठलेही सांस्कृतिक कार्यक्रम होऊ नये म्हणून माझा आग्रह होता. दादोजी कोंडदेव स्टेडियम हे खेळाकरताच आहे, त्या ठिकाणी वाढदिवस देखील साजरे व्हायला लागले, तर ते त्याच्या ठिकाणी ठराव पास केला गेला आणि तिथे आता सांस्कृतिक कार्यक्रम कुठले होत नाहीत. तसंच ही एवढी चांगली वास्तू जी आता तयार करायला घेतली आहे तर त्याच्याकरता देखील कडक काही नियमावली आवश्यक आहे आणि त्याची देखील सूचना ज्या आहेत त्या मी गडकरी व्यवस्थापकांना म्हणजे महापालिकेला निश्चितपणे देणार आहे. आणि खाण्याचे पदार्थ हे त्याच्यातला एक महत्त्वाचा भाग आहे की याची एखादी वास्तू मोठी चांगली होते परंतु त्याचा मेंटेनन्स होत नाही, तर त्या दृष्टीने देखील ज्या काही काळजी घेण्याची गरज आहे त्या देखील घेण्याच्या दृष्टीने निश्चितपणे महापालिकेच्या बरोबर मी बोलेन.
एक कलाप्रेमी आमदार
नाही, हे लवकरात लवकर या सगळ्या श्रोत्यांना, प्रेक्षकांना उपलब्ध करा, चांगल्या पद्धतीचं उपलब्ध करा आणि या ठिकाणी कलात्मक वातावरण राहण्याच्या दृष्टीने देखील या परिसरामध्ये देखील या ठिकाणी कलाकारांना पोषक असं वातावरण जे आहे ते या ठिकाणी ठेवण्याच्या दृष्टीने देखील रिहर्सलच्या रूम्स आहेत त्या वाढवा. कलाकारांना देखील योग्य वाटेल, हवं हवंसं वाटेल अशा पद्धतीचे इथे थिएटर जे आहे ते आता नाहीतरी पुनर् त्याची निर्मिती होते, ते त्या पद्धतीने करणं आवश्यक.
गडकरीमध्ये लिफ्ट लागणार आहे.
त्याची पण व्यवस्था करण्यात केलेली आहे.